वाळू वाहतुकीसाठी कायदेशीर परवाना असतानाही ट्रक चालकाला अडवून जबरदस्तीने खंडणी मागितल्याची आणि विरोध केल्यास मारहाण केल्याची धक्कादायक घटना 18 मार्च 2025 रोजी कोळपेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी ऋषिकेश राजेंद्र मेहरकाम यांच्या ताब्यात असलेला MH 14 DM 4090 क्रमांकाचा टाटा एस कंपनीचा डंपर सुरेगाव येथील पेपर मिल रोड कोळपेवाडी येथून लिलावातील वाळू वाहतूक करत असताना आरोपी रमेश भाऊसाहेब भोंगळ आणि राधाकृष्ण आप्पासाहेब कोळपे, दोघे राहणार कोळपेवाडी, यांनी त्यांचा ट्रक अडवला. येथून वाळू वाहतूक सुरू ठेवायची असेल तर दरमहा 5,000 रुपये द्यावे लागतील अशी मागणी आरोपींनी केली. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यावर आरोपी संतप्त झाले. त्यांनी उपरण्यात दगड गुंडाळून ट्रक चालकाच्या छाती, तोंड आणि उजव्या हातावर जोरदार मारहाण केली. या हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांनी तातडीने कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेनुसार कलम 308(4), 118(4), 126(2), 351(2), 352(3)(5) अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या प्रकरणातील एका आरोपीला अटक केले असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून पुढील तपास तालुका पोलीस करत आहे.